ते आमचं काम असं येड्यासारखं पांढरं फॅक असं शर्ट होतं, पांढरं फॅक धोतर आणि टोपी गिपी घालून बेस्ट अप अण्णा हजारे गेलो आपलं बेस्ट. ते गेलो महाराज, बसलो बसलो, विचारपूस केले, शिक्षण किती, वय किती, काय किती, सगळं सगळं झालं. ते बाजूला म्हातारा आलं, तितक्यात त्याला लगी लगी ती बघा लई दलिंदर जाती तितकी लाग तुम्हाला लगी करा जागा नसती तितक्यात म्हणला तात्या ए तितका टाइम असतो बरं का. तिकडं गेले ते आमच्या संघ पोरगा तिकडे गेलो, कसं काय बरं आहे का जमीन नाही, जमीनच काय नाही, पोरग बरं आहे आमचं. ते भोळसर दिसायचं संघ म्हणून कसं काय आमची ते टोपी घातली होत म्हणजे टोपीहून काय समजलं, टोप्याहून आणि कापड्याहून भोळे समजी जाऊ नका आणि कापड्यावर का जात जाऊ नका. माग गाथामूर्ती रामभाऊ महाराज राऊत यांची कथा झाली ती पैठणला तुकोबारायचं जीवन चरित्र कथा. मळकट कापड्याचा माणूस महाराज संतोष महाराज तुम्हाला आठवत असलं तर बघा त्या गोष्टीला आता बरेच दिवस झाले. ह्या धोतर मळालेलं, शर्ट मळालेलं, टोपी डोक्यात, ते डायरेक्ट स्टेजवर गेलो आणि मला ते लोकांना म्हणला मला रामभाऊ महाराजाला 5 लाख रुपये द्यायचे. लोक म्हणले उतर खाली, अरे ते मला येणार का 5 लाख रुपये? लोक म्हणले एक सगळ्या लोकांच्या देखत 5 लाख रुपयाचा चेक महाराजाच्या हातात दिला त्यांनी. लोकांनी तोंडात बोट घालतो म्हणजे यार कपडे कपडे वाजा जाऊ नका, कारण मळके कपडे घालून बरंच कमी येतोय माणसाला, येडा राहून बी लय कमी येतंय. इमानदारीनं सांगा, जेवढे बोलणारे त्यांनी कमीलं का मौन धरण्याने कमीलं? बोलल्यावर तर उघड होतंय ना, मौन धरायचं नुसतं शांत बसायचं. बाबा काय खातात का इकडे टाका म्हणायचं नुसतं, थाप्याची थाप्या लागतच महाराज. महाराज किती बघा ना तुम्ही, किती किती वेगळापण आहे महाराज. हा इथं इथं यायची माणसाला काही काय लाज वाटते, काही ना टाळा घ्या म्हणलं का ते म्हणते नाही नाही हे का आपले काम आहेत का. अहो मी धोतर नेहरू एकदा कीर्तनात आलो, एक माणूस मला मला महाराज या वयात, म्हणलं मग कोण्या वयात? अरे त्याला म्हणलं तू सुद्धा या वयात. नाही नाही तुम्हाला रेंज येणार, याला लय 4G लागते राव, तुम्हाला सकाळी कळलं म्हणलं तुला तर जमत नाही ती. अहो काल आमच्या गावात एका म्हातारीला म्हणलं काकू सरपंचाची बायको तो कोमात गेली. म्हातारी म्हणली माय मोठे माणसं कुठं बी जाते या सुधारतं का नाही काय म्हणत काय काय हसतेत पण उग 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 उग. जे माणसं मोकळ्या मनाने हसते ते मोकळ्या मनाचे असतात महाराज, आणि जे गालात हसते पोर आतल्या गाठीचे असते. मग काय काय माणसं हसतच नाही मग अजिबात नाही. कसला इनो सांगा ती नुसतं असं आश्चर्य वत पश्यती कशी देईल असं आणि हसत नाही म्हणत. काय काय हसण्याकरता 500-500 इंजेक्शन आहेत महाराज, त्याला इंजेक्शन दिलं ते हसत नाही कणत.
अरे तू जगत तरी कशाला विठ्ठल? काय नाही महाराज, परमार्थाचा आनंद लुटा महाराज. का मरून जातून काय सांगता येणार मला सांगा बरं. कसला दलिंदर काळ आलता तो कोरोना महाराज, किती लोक गेले हो. चांगले चांगले काहीचे मित्र गेले, काहीचा बाप गेला, काहीची आई गेली, काहीची बहीण गेली. किती विचित्र परिस्थिती होती महाराज. असल्या काळात देवाने आपल्याला वाचलं. एवढे माणसं टाका टाका माझ्याकडे बघायला तुम्ही, याच्यातला एक तरी माणूस अजून मेलाय का? अरे बरवे झाले आजीवरी नाही पडलो कोरोनाच्या आहारी, वाचून आलो येतवरी उरले ते हरी.
येतवरी तुम्हा समर्पण.
देवाने जर तुम्हाला आम्हाला मामा नेला असतं तर आपण राहिलो असतो का? मामासारखे माणसं जिवंत आहेत म्हणजे टाळी वाजवा एकदा बेस्ट महाराज. काय महाराज आपल्यासारख्या देवाने नेलं नाही, कशा करता ठुलंय माहितीये का? फक्त भजन करण्याकरता. ते उरलेलं जे आयुष्य आहे हे बोनस आहे. पुन्हा जर असा एखादा रोग आला नेला आपल्याला सांगता येईल? अरे मग जायच्या आधी भजन करून मुक्त व्हा ना. काय मला दिवा इजल्यावर तेल टाकावं का इजायच्या आधी टाकावं? चोर गेल्यावर काठी घ्यावं का आल्यावर? काय काय लोक ना महाराज साप मारतच येत नाही, भेवतो लय वाटत, पण नुसतं ते साप आहे रे, येडाय का काय तू? ती काय गोगल गाय आहे का?
विठ्ठल.
संत म्हणले अरे निर्वाण दीपे किमुतैल दानम चौरे गत वाकिम सावधान. चोर निघून गेल्यावर सावधान उपयोग नाही. हा महाराज म्हणले समय विजल्यावर तेल टाकून उपयोग नाही. अरे मरण येण्याच्या अगोदर सावध व्हा महाराज. काय क्रांती केली लोकांनी महाराज. आपल्यासारखेच माणसं होते पण नरदेहातून देव झाले महाराज. ताकद आहे नरदेहाची. आपल्याला मिळाला पण याची शाश्वती नाही, कळाला नाही महाराज. आयुष्य जातं आपलं पण नरदेहाची किंमत कळत नाही. हो, भजन फक्त आपल्या हातात आहे, बाकी सगळं प्रारब्धाच्या अधीन महाराज. बस नाही, संसार करावा लागतो, होत असतो. बोला ना. आणि परमार्थ करावं लागतो, करावं लागतो.
परमार्थ करा.
संसार आपोआप होणार, तिथं काही करायची गरज नाही. हे सगळे सूत्र लावून दिले. तुमचं लग्न कोणाशी होणार हे सगळं बायोडाटा तिथं ठरलेलं आहे. पुढं हे उगा आपलं तिकडं पाहायला इकडून तू कुठं बी जाय.
जेठ.
ज्यांनी जास्त स्थळ बघितले, लोकांच्या घरचं लय खाऊन आली, त्याच्या नशिबाला पुरी दलिंदरच आली. कारण माणसानी लय जणाला बघू सुद्धा नाही. काय काय ना पोर निकूर भांगार, पण म्हणणार आपल्याला नाही पास. काही चूक काढायला सुद्धा काही ताण नसतो. काय काय कशाची चूक काढते. एक जर म्हणलं उगले महाराज लय चांगले आहेत म्हणून मग काय झालं, त्याची मावशी तांबाखू खाती. ह्या मावशी तांबाखूचा काय समज येतो? दांडी हाणायचे पाहिजे असले लोक महाराज. तांबाखू मावशी कुठं, पांडू कुठं, उगले तंबाखूचा काय समज आहे?
आणि मला तुम्हाला आता सगळे घरचे वडील म्हणून सांगू जाऊ नका आणि कपडे आजाद जाऊ नका. माग गाथामूर्ती रामभाऊ महाराज राऊत यांची कथा झाली ती पैठणला तुकोबारायचं जीवन चरित्र कथा. मळकट कपड्याचा माणूस महाराज संतोष महाराज तुम्हाला आठवत असलं तर बघा त्या गोष्टीला आता बरेच दिवस झाले. ह्या धोतर मळालेलं, शर्ट मळालेलं, टोपी डोक्यात, तो डायरेक्ट स्टेजवर गेलो आणि मला ते लोकांना म्हणला मला रामभाऊ महाराजाला 5 लाख रुपये द्यायचे. लोक म्हणले उतर खाली, अरे ते मला येणार का 5 लाख रुपये? लोक म्हणले एक सगळ्या लोकांच्या देखत 5 लाख रुपयाचा चेक महाराजाच्या हातात दिला त्यांनी. लोकांनी तोंडात बोट घालतो म्हणजे यार कपडे कपडे वाजा जाऊ नका, कारण मळके कपडे घालून बरंच कमी येतोय माणसाला, येडा राहून बी लय कमी येतंय. इमानदारीनं सांगा, जेवढे बोलणारे ते कमीलं का मौन धरण्याने कमीलं? बोलल्यावर तर उघड होतंय ना, मौन धरायचं नुसतं शांत बसायचं. बाबा काय खातात का इकडे टाका म्हणायचं नुसतं, थाप्याची थाप्या लागतच महाराज. महाराज किती बघा ना तुम्ही, किती किती वेगळापण आहे महाराज. हा इथं यायची माणसाला काही काही लाज वाटते, काही ना टाळा घ्या म्हणलं का ते म्हणते नाही नाही हे का आपले काम आहेत का. अहो मी धोतर नेहरू एकदा कीर्तनात आलो, एक माणूस मला मला महाराज या वयात, म्हणून मग कोण्या वयात? अरे त्याला म्हणलं तू सुद्धा या वयात. नाही नाही तुम्हाला रेंज येणार, याला लय 4G लागते राव, तुम्हाला सकाळी कळलं म्हणलं तुला तर जमत नाही ती. अहो काल आमच्या गावात एका म्हातारीला म्हणलं काकू सरपंचाची बायको तो कोमात गेली. म्हातारी म्हणली माय मोठे माणसं कुठं बी जाते सुधारतं का नाही काय म्हणत काय काय हसतेत पण उग उग उग. जे माणसं मोकळ्या मनाने हसते ते मोकळ्या मनाचे असतात महाराज, आणि जे गालात हसते प्युअर आतल्या गाठीचे असते. मग काय काय माणसं हसतच नाही मग अजिबात नाही. कसला इनो सांगा ती नुसतं असं आश्चर्य वत पश्यती कशी देईल असं हसत नाही महाराज. काय काय हसण्याकरता 500-500 इंजेक्शन आहेत महाराज, त्याला इंजेक्शन दिलं ते हसत नाही कणत. अरे तू जगत तरी कशाला विचार. काय नाही महाराज, परमार्थाचा आनंद लुटा महाराज. का मरून जातून काय सांगता येणार मला सांगा बरं. कसला दलिंदर काळ आलता तो कोरोना महाराज, किती लोक गेले हो. चांगले चांगले काहीचे मित्र गेले, काहीचा बाप गेला, काहीची आई गेली, काहीची बहीण गेली. किती विचित्र परिस्थिती होती महाराज. असल्या काळात देवाने आपल्याला वाचलं. एवढे माणसं टाका टाका माझ्याकडे बघायला तुम्ही, याच्यातला एक तरी माणूस अजून मेलाय का?
अरे बरवे झाले आजीवरी नाही पडलो कोरोनाच्या आहारी, वाचून आलो येतवरी उरले ते हरी.
येतवरी तुम्हा समर्पण.
देवाने जर तुम्हाला आम्हाला मामा नेला असतं तर आपण राहिलो असतो का? मामासारखे माणसं जिवंत आहेत म्हणजे टाळी वाजवा एकदा बेस्ट. काय महाराज आपल्यासारख्या देवाने नेलं नाही, कशा करता ठेवलंय माहितीये का? फक्त भजन करण्याकरता. ते उरलेलं जे आयुष्य आहे, हे बोनस आहे. पुन्हा जर असा एखादा रोग आला नेलं आपल्याला सांगता येईल? अरे मग जायच्या आधी भजन करून मुक्त व्हा ना. काय मला दिवा इजल्यावर तेल टाकावं का इजायच्या आधी टाकावं? चोर गेल्यावर काठी घ्यावं का आल्यावर? काय काय लोक ना महाराज साप मारत येत नाही, भेवतो लय वाटत, पण नुसतं ते साप आहे रे, येडा आहे का काय तू? ती काय गोगल गाय आहे का काय? संत म्हणले अरे निर्वाण दीपे किमुतैल दानम चौरे गत वाकिम सावधान. चोर निघून गेले सावधान उपयोग नाही. हा महाराज म्हणले समय विजले तेल टाकून उपयोग नाही. अरे मरण येण्याच्या अगोदर सावध व्हा महाराज. काय क्रांती केली लोकांनी महाराज. आपल्यासारखेच माणसं होते पण नरदेहातून देव झाले महाराज. ताकद आहे नरदेहाची. आपल्याला मिळाला पण याची शाश्वती नाही, कळाला नाही महाराज. आयुष्य जातं आपलं पण नरदेहाची किंमत कळत नाही. हो, भजन फक्त आपल्या हातात आहे, बाकी सगळं प्रारब्धाच्या अधीन महाराज. बस नाही संसार करावा लागतो, होत असतो. बोला ना. आणि पारमार्थ करावं लागतो, करावं लागतो.
परमार्थ करा.
संसार आपोआप होणार, तिथं काही करायची गरज नाही. हे सगळे सूत्र लावून दिले. तुमचं लग्न कोणाशी होणार हे सगळं बायोडाटा तिथं ठरलेलं आहे. पुढं हे उगा आपलं तिकडं पाहायला इकडून तू कुठं बी जाय.
जेठ.
ज्यांनी जास्त स्थळ बघितले, लोकांच्या घरचं लय खाऊन आली, त्याच्या नशिबाला पुरी दलिंदरच आली. कारण माणसानी लय जणाला बघू सुद्धा नाही. काय काय ना पोर निकूर भांगार पण म्हणणार आपल्याला नाही पास. काही चूक काढायला सुद्धा काही ताण नसतो. काय काय कशाची चूक काढते. एक जर म्हणलं उगले महाराज लय चांगले आहेत म्हणून मग काय झालं, त्याची मावशी तांबाखू खाती. ह्या मावशी तांबाखूचा काय समज येतो? दांडी हाणायचे पाहिजे असले लोक महाराज. तांबाखू मावशी कुठं, पांडू कुठं, उगले तंबाखूचा काय समज आहे? अरे मला तुम्हाला आता सगळे घरचे वडील म्हणून सांगतो मला, याच्यामुळे मी युट्यूब फ्युट्यूब लावू देत नाही. आम्ही ग्रामीण माणसं आहे, आमचं खाली येऊन बोलणं असते, त्याच्यामुळे यांनी माती होती यांची. पण आता हे लेकरू गावातलंच आहे आणि काही झालं तरी काय मला घेणं देणं नाही. कोणी काय म्हणलं उगले महाराज तुम्ही असं काऊन बोलले, थेट नाणेगाव तुम्ही, मला घेणं देणं नाही. माझ्याकडे आले की रटी आपल्याला घेणं देणं नाही. कारण आम्ही बोलतोच म्हणजे काय, आम्ही काय लोकांच्या वाईटा करता बोलतो का चांगल्या करता? हे लोक लय चांगले आहेत हो, मधले घुसत ते नीट.
हे युट्यूब वाल्याला काय मारत, त्याला लाईक मिळाला विषय संपला. त्याला आमचं वाटोळ करायची गरज नाही. हे आमचं वाटोळ करणार आमच्या जाती असते. महाराजांचं वाटोळ केलं महाराजांनी, पुढाऱ्याचं वाटोळ केलं पुढारे. हे लोक तर चांगले आहेत महाराज, आपलं आपलेच नाशिक. महाराज लोकांचे क्लिप व्हायरल करणारे महाराजच आहेत आणि पुढाऱ्याचे लफडे उघडे करणारे पुढारीच आहेत, दुसरे कोणी नाही. आपलं तर आपलं नाशू देत आणि याच्यामुळेच आपण माग आहेत महाराज. वळीच्या कडीला कुत्री गेली, 5-7 पिले दिले मोकळा. मग माय म्हणली हे बघा लेकरा जगलं विचित्र वळायच्या बाहेर येऊन का. लेकर म्हणले मग खायची सुई. माय म्हणली लोक हाड म्हणले तरी मी अन्न खाते आणि तुम्हाला पोटात साधून त्याचं दूध करून पाहिजे, पण वळाईच्या बाहेर निघू नका, जगलं विचित्र आहे. लेकर म्हणले आई नाही जात. कशात सांगालो आपलंच आपलं कसे नाशिक देत. पण ते लेकर बसले वळीच्या कडीला, पण ते गावातले बारका लेकर गेले तिकडं गेले तिकडं. ते पिले उगाच ओढून ओढून ते असे काढले आणि असे हळूहळू हळूहळू गलीत आणले, चक चक आणले ना असे बारीक बारीक बिस्किट द्यायला करून चारू लागली. आता हे बारकाले लेकर बारकाले पिल्याला बिस्किट चारायले, हे बघितलं मोठाले कुत्रे. माणसं फुलरेंचीच राव तुमच्या गावात, मगच कळत तुम्हाला. जसे मोठाले कुत्री आली महाराज, काय धावतच आली महाराज. ते बिस्किट तर हिसकून घेतलीच, पण महाराज रक्त निघुसत यायला तुम्हाला सांगतो गोळशी. आणि मग ती आता हातबल झाल्यावर काय चलत नाही. मग ती वळीच्या दिशेने गेली आणि वळी पशी आणून बसली. तितके त्यांची आई आली, बाळा हो हे असले हाल कोणी केले तुमचे, तुम्हाला काय सांगितलं होतं जगलंय विचित्र बाहेर जाऊ नका. ते पिलेने दिलेलं उत्तर येतलं गोडे मारा. ते पिले म्हणले आई जग लई चांगले. मग ती म्हणजे तुमचे हाल कोणी केले? ते म्हणजे आपल्या जातीच्या लोकांनी केले. टाळी वाजायची तर मोठ्याने वाजायची, अशी घुळ घुळ नका. हे हाल कोणी केले तर आपले आपले आपल्या माणसाला आपण वरण्या मारा. काय मारा सांगत हे आपल्याला कळलं पाहिजे. बाकीचे आता हे बोलू नाही, पण तुम्ही आणखीन बघा बाकीचे जेवढे संप्रदाय, वारकरी संप्रदाय इतका तर कोणताच मोठा संप्रदाय नाही, पण बघा बरेचसे तुम्हाला सांगतो त्यांचं तत्वज्ञान बाहेर देशात सुद्धा चाललंय. हो तुम्ही आणखीन बघा, इस्कॉनवाल्याची गीता कुठेही इंग्रजीमध्ये सांगितलं जाते. गीता आपल्या वारकरी संप्रदायाची भगवान श्रीकृष्णाने सांगितले, पण कुठं सांगितले जाते? आपल्या वारकरी संप्रदायात इंग्रजीमध्ये कीर्तन करणार कोणी आहे का? अहो आपले लोक लय पुढे गेले असते महाराज, पण आपल्याच लोकांनी माग ओढले महाराज. हो चांगलं लोक करायला लागली की त्याला माग ओढले महाराज, ओढू नका. गावातला एखादा कीर्तनकार व्हायला लागला ना त्याला प्रोत्साहन द्या. गावातला एखादा वादक आहे ना त्याला मोठं करा. गावातला एखादा गायक आहे त्याला मोठं करा, कारण तो मोठा झाल्यावर वैयक्तिक तो मोठा होत नाही, गावाची उंची वाढत असते. हा गावाची उंची, कारण तुम्ही.
आणखीन बघा, कुठेही नाव लागलं की त्या महाराजाचं नाव लागलं की त्याच्या पुढे गावाचं नाव लागत. आणि हे आपण केलं पाहिजे. आणि काय ताकद आहे महाराज, आपण लयच भाग्यवान माणसं आहेत महाराज. ज्ञानोबाराय तुकोबाराय ज्या काळात होते त्या काळात जर आपण असतो तर ज्या टायमाला गाथा बुडीला त्या टायमाला बुडवायला आपण सुद्धा असतो का नसतो? अ तात्या, त्या टायमाला आपण सुद्धा असतो. बुडो बुडो. अरे ते नंतर आपण जन्माला आलो, भाग्यवान आहे. किती आपल्याला किमाया मार, काय भाग्यवान आहेत आपण. भारत देशात जन्माला आलो, अरे महाराष्ट्रात आलो, पुन्हा जालना जिल्ह्यात आलो. जिल्हा जालनाच आहे ना? हा, किती भाग्यवान आहेत महाराज. महाराष्ट्रात 3 जिल्ह्यात जेवढे संत आहेत तेवढे कोण्या जिल्ह्यात नाहीत. एक जालना जिल्हा, एक परभणी जिल्हा आणि इकडे बीड जिल्हा. हा, पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. ताकद आहे महाराज. भारतासारखा देश नाही, महाराष्ट्रासारखं राज्य नाही, आणि जालना जिल्ह्यासारखा जिल्हा नाही, आणि नाणेगाव सारखी मजा नाही. काय भाग्यवान आहे आपण. येड्यावानी करायची काय गरज आहे आपल्याला? विष पिऊन, दारू पिऊन, आत्महत्या करून, फाशी घेऊन, जळून फुकून मरायची गरज आहे? अहो पहिल्या काळात लोकांना काही नव्हतं, पण कोणी फाशी घेतलेली घटना नव्हती, फुकून घेतलेली घटना नव्हती. आता तर असं झालंय महाराज, जरासं झालं. फाशी लोकांना काय वाटणार, जीव द्यायला काय वाटणार महाराज. हे शरीर त्याच्या करताय का महाराज? किती मोठं ठेवा यो. अरे पुन्हा मिळणार नाही, पुन्हा नाही मिळणार, एकदाच मिळालं. याचा जर फायदा नाही ना घेतला, संत म्हणले अरे तुम्हाला पुन्हा मिळू वाटलं तरी डोळ्यात पाणी येईन पण मिळणार नाही. आता काय सांगतो, आणि हे जर तुम्ही नाही ऐकलं तर आमचं काही जाणार नाही, आयुष्य तुमचं बरबाद होईल. हे जरी न ऐकाल तरी दुसरा येईल, हे जरी न ऐकाल,
हे जरी ऐकाल तरी दुसरा येईल, हे जरी ऐकाल,
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा,
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा.
एका जनार्दनी आमचे काय जाईल, एका जनार्दनी हा
एका जनार्दनी आमचे काय जाईल, एका जनार्दनी. हे पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी.
बोली बोली तो देखा डवरा फिरवितो, डुगडुगायचा डवरा फिरवितो,
डवरा फिरवितो, डुगडुगायचा डवरा फिरवितो.
अरे वा, टाळी वाजवा एकदा बेस्ट मार. लय गोड अभंग होते महाराज, बरं वाटलं ना तुम्हाला? लय मजा आली. आता कीर्तन थोडं झालं की 500 रुपये देऊन पाया पडते ती आता.
हे जरी ना ऐकाल तरी दुसरा येईन, हे जरी ना ऐकाल सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा एका जनार्दनी आमचे काय बाजा येईल. पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा डौर फिरवितो, डुकडुक ऐका डौर फिर. बाबा महाराज सकाळच्या चालीत बरं का, सकाळच्या चालीत असा काकडा म्हणला तर लोक झोपीतून उठते महाराज आणि चांगलं ध्यान देऊन ऐकते, पण चाली तशा पाहिजे. रात्रंदिवस घोकितो तुम्ही सावध असा, तुमच्या नगरीचा मान आहे भरवसा, उठा की माय बाप कशी लागली झोप, तुमच्या नगरीची नांदणूक नाही बरी. असं म्हणले हो, काय लोकांना आनंद होतो. आपल्या चाली असे तर आपण चाली म्हणावून आपल्या लोकांनी केस टाका. लोक म्हणले काकडा म्हणला आणि केस टाकते तू, नीट म्हण ना कशी केस टाकी तू. ह्या चाली असे तर लोक तू उठवीत नाही झोपीतून, मरते ना लोक असल्या चाली. चाली म्हणू नका, काही काही म्हणाले महाराज. एक जणाने माझ्या काल्याच्या कीर्तनात प्रमाण दिलं, गावळणीच्या घरी गेलो, गावळण नव्हती घरी. म्हणलं फोन करून जायचं ना, तो घरी नव्हती. कशाला बोलत तू? अरे कोण्या गात्यात गवळण आहे का तो ह्या टकुरीने चाललंय सर? आणि काय नाही सुचलं की मग नाथ महाराज जवळ धरायची. एक जणाने परदेशी गवळण म्हणली, एका जनार्दनी मीराबाई दासधनी लागे नामेचे पाय. म्हणलं गवळण कोणाची? तो म्हणला सामूहिक आहे. सामूहिक गवळण असते म्हणू नका. काय कावी होतो महाराज पहिले, काय झर मास्तर असायचं महाराज पहिले, काय झर पाटी बी काळी आणि असं फळ्यावर जर आई शब्द लिहिला ना महाराज, काय महाराज निबंध सांगत होत महाराज, ढस ढस लेकर लढायचे हो. काय आई ग थोर तुझे उपकार, 9 महिन्यानी 9 दिवसांनी कृतार्थ केले जन्म देवोनी, देवोनी मला संस्कार. आई ग थोर तुझे उपकार, आई ग आई ग
वा.
थोर तुझे उपकार. काय कावळे होतो मला आता इमानदारीने सांगा मला, चौथीचा इतिहास जे होता आता तसं राहिले महाराज. त्या फोटोकडे बघूनच माणसाला असं ताट, तुम्हाला सांगतो असं ताट माणूस हे होत होतं मला, होत होतं का नाही? आता ते चिन्ह राहिले का दुसरं घातले म्हणजे? आणि शिकवायला बी मास्तर तसे होते महाराज. आता काय काव्य राहिले महाराज, त्याच्याकडे काहीच नाही. पहिले नुसते एखादं अभंग असेल भावगीत जरी कानावर पडलं महाराज तरी लोक सुधरत होते महाराज. फिरत्या चाका वरती देशी मातीला का विठ्ठला तू वेडा कुंभार. घटाघटाचे रूप आगळे, प्रत्येकाचे कपाळ वेगळे. अरे प्रत्येकाला सारखं नाही महाराज, प्रत्येकाला आपापल्या पद्धतीने. मग एखाद्याने 50 लाखाचा बंगला बांधला, त्याच्यावर जायचं नाही महाराज. काही काही नुसतं धुपू धुपूच मारायची. अहो खायला बी अंगी लागणार त्याच्या, नुसतं त्यांनी बंगला बांधलाच कसा. अरे जळून काय होणार आहे? उलट एखाद्याने 50 लाखाचा बंगला बांधला ना, त्याला म्हणा वाह क्या बात आहे. आणि त्याच्या 50 लाखाच्या बंगल्याची सावली जिकून पडते का, तिकून आपली बाजण्या टाका नाही झोपायचा रस्ता. याला म्हणते परमार्थ. जळून काय होतंय महाराज सांगा. नशिबात असलं तर मिळतं महाराज, पैसा गण सगळ्याला मिळू वाटतो, कोणाला कोणची खुर्ची मिळू वाटते महाराज. आता मला वाटतंय आता मोदी साहेबांनी मला जवळ धरावं, धरीन कधी? हा कोणाला बी कोणी कसं जवळ धरीन, पद कोणाला.